तुम्हाला माहीत आहे का मित्रांनो, आता वावर चालू आहे नांगराला, जवळच पावसाळा येईल. आणि ह्या वावरात सोयाबीन केलं होतं बरं का मेन गोष्ट तर. आणि सोयाबीन काढून आता नांगरण चालू आहे. आणि ही पाखरं लयच याल ती राव नांगरताना, नांगराल्यावर ह्याच्यात किडं निघतं जणू, आणि त्यांना पण खायला चांगलं वाटतंय म्हणून पाखरं लय याल ती राव. ही बळंक्या म्हणते ती ह्याला आमच्याकडं, तुमच्या इकडं काय म्हणते ती मला पण माहीत नाही बरं का. आणि नांगरण चालू आहे आणि रात्रभर जागलाव, माझा आता अवतार पण व्यवस्थित नाही. आणि रातभर जांगून मी तीन एकर वावर काढलाव आणि उजळल्यावर परत मला झोप लागा लागली. मग मी लगेच ट्रॅक्टर उभा केलो आणि भावाला फोन केलो आणि भावाला म्हणलं बाबा ही माझ मला झोप लागा लागले आणि मला काय नांगरू वाटणं झाली. मग लगेच आपला भाऊ आला. मग भावानं टॅ ट्रॅक्टर चालू केले. आता नांगरून तर झाले, आठ तास राहिली ती आणि आठ तास आम्ही लवकरच घेणार आहोत. आणि का इकडे पाखरं ही असली ही डोसकं खायला लागली ती नुसतं. मला काय माहिती शत्रू किड खायला ती का मित्र किड खायला ती वावरातली काहीच कळना झाली. हाणता पण येईना झालं ह्यांना, काहीच करता येईना झाली. तुम्हाला माहिती आहे का शेतात शत्रू किडू पण असते ती आणि मित्र किड पण असते ती, त्यातलं कुठलं किडं खायला ती हीच कळना झाली. मित्र किडं जर खाल्लं तर शेती पिकणार नाही माझी लवकर, आणि शत्रू किडं खाल्लं तर मग चांगलंच आहे. आता कुठलं खायला ती काय माहीत बाबा मी. आणि असं काम आहे आपलं मित्रांनो, काय सांगायचं आहे तुम्हाला राव. रात्रभर जागून ट्रॅक्टर चालविणं पण लय कठीण आहे राव. स्वतःचं शेत आहे म्हणून मी नांगरला बरं का रातभर, ना तर दुसऱ्याच्या शेताला ड्रायव्हर पाठवीत असता नांगराला तिकडं, विषयच नाही. आणि बघा ह्या असं वावरात पुन्हा पिंकलर जोडलेलं होतं सोयाबीनला, पुन्हा काढू काढू ठेवायचं, आडवं आला का ट्रॅक्टर उभा करायचं काढायचं, जिथं तिथं नुसतं पल्लयचं असं स्प्रिंकलर पण टाकून दिली. आता पावसाळ्यात अजून ह्याचा वापर करणार आहे म्हणून ह्याला एक ठिकाणी ठेवलं नाव असू द्या म्हणलं, वावरावर द्यावं टाकून. पण चोरट्यावाची बी संख्या लय आहे बरं का. असं वावरावर सामान दिसलं आणि आम्ही जर घराकडे गेलो तर चोरून नेती ती लगेच. दोन नवजलं चोरून नेली ती ह्याच्यातली. माझ्याकडं चौदा नवजलं होती, फक्त बारा नवजलं राहिली ती त्यातली. आणि हो का इकडं भाऊ आता चालू आहे नांगर. भावाला जरा जास्त जमत नाही ट्रॅक्टर, पण असू द्या म्हणलं, आपल्या वावरातच शिकवायचं म्हणलं. लोकांच्या हिथं शिकवाल्यावर वावरं खराब होती ती नांगरताना नवीन माणसाकडून, मग त्याच्यामुळं म्हणलं आपल्या आपल्या हिथं शिकवावं त्याला पण. हो काही चालू आहे नांगर, त्याला जास्त जमत नाही. आता त्यानं लव थर्ड टाकले, लव फर्स्ट किंवा थर्ड असेल. आणि आपण नांगर ओढता बरं का, हाय थर्डवर ओढताव आपण. हां, हाय थर्डवर नांगर ओढताव आपण, विषयच नाही. सेकंद तर सोडाच, हाय थर्डवर ओढताव डायरेक्ट. आणि मस्त राव, काही पाखरा आपली हिंडा लागली ती इकडं. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लागानो सबस्क्राईब पण करा आणि एकदा लाईक सुद्धा करा लागानो अवश्य. अं, शेतकऱ्यावर आपली व्हिडिओ असते ती समधीच्या समधी. धन्यवाद.